नमस्कार भगिनींनो, मी Prakash Patil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आज सगळ्यात मोठी म्हणजे आनंदाची बातमी आहे भगिनींसाठी. माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तीन हजार रुपये म्हणजे पहिला आणि दुसरा हप्ता आज बँक खात्यामध्ये क्रेडिट झालेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र भगिनींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यातील अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा झाले आहेत. पात्र भगिनींच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे रक्षाबंधनाआधीच महायुती सरकारने लाडक्या बहिणींना हे गिफ्ट दिलेले आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देताना आम्ही दिलेला शब्द पाळतो आणि त्याची सुरुवात केलेली आहे असे म्हटले आहे. महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारने सतरा ऑगस्ट रोजी जुलै व ऑगस्ट या दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकाच दिवशी जमा होणार असल्याचे सांगितले होते. मात्र आजपासूनच ही रक रक्कम आहे ती लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महिलांच्या बँक खात्यात रक्कम जमा झाल्याचे स्क्रीनशॉट आता सध्या व्हायरल होत आहे. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत बोलताना पैसे देण्याचे ट्रायल रन सुरू असल्याचे म्हटले आहे. मित्रांनो, तर हे जे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जे क्रेडिट झालेले आहे, आता काही भगिनी म्हणत असतील की माझ्या अकाउंटला अजून पैसे आले नाहीत. ज्या महिला पात्र असणार आहेत त्या पात्र महिलांच्या अकाउंटमध्ये सतरा ऑगस्टच्या अगोदर हे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. त्यामुळे काही घाबरायची भीती नाही आहे. सतरा ऑगस्ट ही तारीख दिलेली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने, त्याच्या अगोदरच हे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर काही जे ज्यांच्या अकाउंटला आले नसतील ते त्यांच्या अकाउंटला सतरा तारखेपर्यंत येणार आहेत. तर भगिनींनो, हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला भगिनींनो, जय भवानी, जय शिवराय.